हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा आहे मार्गशीर्षमधला तिसरा शुक्रवार आणि जे आपण मार्गशीर्षमधल्या तिसऱ्या गुरुवारची पूजा करतो ना, त्याची उत्तर पूजा आपल्याला शुक्रवारीच करावी लागते. आणि उत्तर पूजा कशी करते हे तुम्हाला मी दाखवते आज. अगोदर आहे ना आपल्याला सकाळी उठून आता आपले सगळं करावं लागतं, पण आहे ना पूजा करण्याच्या अगोदर मी उत्तर पूजा करते, जेणेकरून जे आपण देव ते वापरलेले आहेत ना त्यांचीही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असते. त्यामुळं आणि सकाळी लवकर उत्तर पूजा करायची असते आपल्याला. तर अगोदर आरती करून घेतली, नैवेद्य दाखवला, साखरेचाच दाखवला का आता का सकाळी एवढं काही मी बनवलं नाही, त्यामुळं सकाळीच नैवेद्य साखरेचा दाखवून घेतला, आरती करून घेतली, दीप धूप झालं आणि मग नंतर पूजा करायला घेतली. पूजा आपण किती आठ तासाने करतो आणि ते किती वेळ जातो पूजा करायला, तसं पू उत्तर पूजा करायला ना खूप कमी वेळ जातो आणि पटकन होते. पण रा घरामध्ये तेवढं तर ते सगळं व्यवस्थित ठेवल्याशिवाय आपल्याला पर्याय नसतं आणि त्याचा पसारा खूप होतो आणि तो काढता काढता आपल्याला ना खरंच खूप दमायला होतं. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा काढायची असते. ज्या आपण जी पूजा ते मांडतो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी काय होतं काय माहिती की पूजाच काढू वाटत नाही आपल्याला, पण ते पूजा उत्तर पूजा तर आपल्याला करावीच लागते. तर तेच चालू होतं माझी उत्तर पूजा. आणि जे उत्तर पूजेमध्ये आपण जे साहित्य आहे ना ते पानं ते आहेत ते निर्माल्यामध्येच आपण जाणार आहे, पण जे तांदूळ, सुपाऱ्या, हळकुंड ते सगळं असतं ना ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आता हा तिसरा जो गुरुवार आहे तर आपल्याला तेच वापरायचं आहे चौथ्या गुरुवारी, आणि चौथ्या गुरुवारीला उद्यापन हे करायचं असतं. आता उद्यापन तर सगळेच करतात, पण ते खूप उद्यापन केल्याशिवाय आपल्याला आणि आता क कोणाकोणाला असं वाटतं की आता माझे दोनच गुरुवार झाले आहेत, तीनच गुरुवार आहेत, तर तसं नाही. आपल्याला तीन गुरुवार झाले आणि दोन गुरुवार झाले तरी पण उद्यापन हे चौथ्या गुरुवारीच करावे लागतं. आपण पौष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन करू शकत नाही, त्यामुळं कोणाचे झाले असतील तसं तर आपल्याला उद्यापन चौथ्याच गुरुवारी करायचं आहे. आणि ज्यांना असं वाटतं की बाबा चौथ्या गुरुवारी आपल्याला जमणार नाही, तर ते तिसऱ्या गुरुवारीच कोण कोण उद्यापन करतं. असं असतं मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवावं लागतात, नाही ठेवल्या तर परत आपल्याला मिळणं अवघड आहे. आणि ही साडी इतकी छान चोपून बसली देवीला आणि देवीचं माझं रूप इतकं छान दिसत होतं, घरामध्ये एक प प्रकारचं पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि मग आधी उत्तरपूजा केली आणि टिफिनसाठी बनवली होती आज मी भेंडीची भाजी आणि चपाती आणि फ्रूट. फ्रूट त्याला असं द्यावंच लागतं, शाळेत खातात मग मुलं शॉर्ट ब्रेकसाठी. आणि भेंडीची भाजी त्याला रोज दिली ना, ते कशीही बनवा तुम्ही, मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवते आणि मग त्याला देते, त्यामुळं तो खूप आवडीनं भेंडीची भाजी तसंही त्याला आवडतेच, त्यामुळं खातो. आणि डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी दाखवलं.
संध्याकाळी मला वैभवलक्ष्मी व्रत होतं, तर म्हटलं अगोदर चहा घ्यावा. चहा पिलं म्हणजे कितीही नाही नाही म्हटलं ना आपण चहा प्यायचा नाही, हेल्थ कॉन्शियस आहे, पण सगळं बाजूला राहतं उपवास असल्यावर एकदा थोडा तरी चहा प्यावं असं वाटतं. आणि म्हणून मग चहा ठेवला. आणि मुलांना आज मॅगी खायची होती, तर चला म्हटलं कधी कधी आहे ना द्यावी बी लागते, तर त्यांना मॅगी खूप दिवसापासून खायची होती, पण म्हटलं जाऊ दे आज माझा उपवास होता त्यामुळं त्यांना करून दिली. आणि इकडं मी चहा घेतलाय. आज चहा माझ्याकडनं जास्त झाला आहे आणि मी शक्यतो आहे ना स्टीलच्या ह्याच्यात पिते, मला चहा पिल्यासारखं वाटत नाही कपात पिल्यानंतर, त्यामुळं तर इथं मी गाजरचा हलवा बनवायला घेतलं, म्हणलं नैवेद्यालाही होईल. आणि जो जेव्हापासून आहे ना गाजरचा सीझन आताचा चालू झाला आहे ना तेव्हापासून इतकं छान गाजर बाजारात दिसतात. आणि मी तर जास्तच घेऊन येते, मी नाही आणले तरी सर्व घेऊन येतात. मग गाजर आणल्यानंतर असे कच्चे तर काही मुलं खात नाहीत, त्यामुळं मग गाजरचा हलवा सगळ्यांचा फेवरेट आहे, त्यामुळं बनवायलाही मला कंटाळा येत नाही. आणि मुलांसाठी आठ तासांनी मी बनवते. आणि ह्यावेळेस जरा थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं तर असला अप्रतिम झाला होता, सगळ्यांनाच खूप आवडला. माझ्याकडे ना चहा ते केल्यानंतर दूध थोडंसं कमी राहिलं होतं, मला असं वाटलं की दूध आणल्यानंतर करावं, पण म्हटलं चला आहे एवढ्या दुधातच करायला येईल. तर जेवढे गाजर घेतले ना त्याचे मी फक्त तीन वाटी गाजर असतील तर एक वाटीच दूध टाकलं, पण खूप छान झालं होतं ते, परफेक्ट प्रमाण असं वाटलं मला तर. आणि गाजर चांगलं आहे ना तुपामध्ये अगोदर भाजायचं, तूप थोडंसं जास्त वापरायचं गाजराच्या हलव्याला, पण खरंच खूप छान झाला होता. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. गाजर परतून घेतलं, त्यानंतर मग जेवढं दूध होतं ना, म्हणजे एक वाटी दूध टाकलं असेल मी तेवढंच टाकलं. आणि त्याच्यामध्ये आज मी एक्स्ट्रा काय टाकलं की साई टाकली, दोन चार चमचे असेल साई, तेवढी साई टाकून घेतली. आणि साईमुळं इतकं छान त्याला कलरही छान आला होता आणि टेस्ट तर अप्रतिम लागत होती. त्यानंतर मग खवा टाकायची, पनीर कोण कोण टाकतं तर तशी टाकायची गरज नाही, बाहेर मिळतो ना त्याच्यापेक्षा अप्रतिम घरीच होतो असं मला तर वाटतं कधी कधी. कारण आपण जरा अट्टहास केला ना तर चांगला होतो. कधी कधी आपण काय करतो, कंटाळा करतो की बाबा असं पटकन टाकायचं असतं, वेळ नसतो, घाई असते, तर तेव्हा करतो. आणि गाजर आहे ना खिसून घेतलेलं आणि तुकडे केलेले, ह्याच्यामध्ये हे गाजराच्या हलव्यात खूप फरक पडतो. जेव्हा आपण खिसून घेतो ना तेव्हा गाजराचे हलव्याची टेस्ट एकदम छान असते. आणि तुकडे केल्यानंतर आहे ना मला मला तरी असं वाटलं की त्याचं थोडंसं पाणी पाणी होतं, त्यामुळं शक्यतो गाजर खा खिसूनच घ्यावा. आणि मला मुलानेच खिसून दिला, त्याला आवडतो गाजराचा हलवा म्हणून म्हटलं तू देणार का, मग त्याने दिला मला खिसून. तर मुलांनाही थोडी कामं लावायला पाहिजे. आता मला तर मुलगी नाही आहे, त्यामुळं मला सगळं मुलां मुलांनाही थोड्या थोड्या सवयी लावायलाच पाहिजे. मुलींनाच काय करावं असं नाही आहे, पण मुली करतात असं आवडीनं, तसं मुलं करत नाहीत, त्यामुळं त्यांना सवय लावावं लागते. आणि इथं ड्रायफ्रूट घेतलेत आणि तेही तुपात तळले. आणि या दिवशी आहे ना माझ्याकडनं जे तुपाचा तडका प्लॅ पॅन आहे ना, हा खूप दिवसाचा आहे, म्हणजे किमान दहा वर्षापूर्वीचा असेल, तर तो आत्तापर्यंत आहे आणि या दिवशी माझ्याकडनं तुटला. आता स्टीलचा असल्यामुळे ना तो कितीही हे केलं की तडका, आणि खूप लागतो मला हा तडका पॅन, तरी खूप छान किती दिवस गेला आणि आता या दिवशी आहे ना माझ्याकडं तुटून गेला. तर ते असाही थोडासा खराबच झाला, म्हणजे निघत नव्हतं, ते खूप काळं झालं होतं, कारण स्टीलचं शेवट आपण तडका दिला ना ते खराबच होतं भांडं, कितीही घासलं तर ते काही निघतच नाही. तर तसं झालं होतं, म्हणलं जाऊ दे आता तुटला तर खरं. आणि त्याच्यात मग ते ओतून दिलं जे ड्रायफ्रूट मी चांगले तळून घेतले आणि ते दाताखाली आल्यावर एवढे क्रंची लागतात, परत असं त्याचं हे होत नाही. पण कंटाळा आलं की आपण तसंच टाकून देतो, पण तसं नाही करायला पाहिजे. तुपात तळल्यानंतर छान होतं. आणि आज विलायची आहे ना मी फ्रेश टाकले, त्यामुळे त्याचाही एक स्मेल इतका छान, म्हणजे टेस्टला तर लागतच होतं, पण थोडासा आपण जवळ घेतल्यावर तर ही वास येत होता छान इलायचीचा. आणि साखर चवीपुरती टाकली. साखर ज्यांना जास्त आवडते त्यांनी जास्त टाकायची, पण आहे ना गाजर थोडेसे गोडसरच असतात, त्यामुळे जास्त साखर टाकली ना परत जास्तच गोड होतं, त्यामुळं साखर ही थोडी आपण कमी टाकली तरी चालते. तर इथं गाजरचा हलवा इतका छान आणि कलरलाही खूप छान झाला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कसा दिसतोय मला एवढं लक्षात नाही येणार, पण प्रत्यक्षात तर खूप छान झाला होता. या दिवशी उत्तर पूजा का ते केल्यानंतर मग लगेच वैभवलक्ष्मी व्रत पण असतं, त्यामुळं मग रात्री मला पूजा मांडायची होती आणि अचानक ठरलं की आम्हाला हळदीला जायचं आहे. तर आता इथं पूजा करून घेतली वैभवलक्ष्मीची आणि मंदिराच्या तिथंच घेतली. म्हणलं जाऊ दे ना आता एवढी गडबड आहे. सरांनी अचानक मला सांगितलं की आपल्याला हळदीला जायचं आहे आणि चला आपण जायचं आहे, तर आता जावं तर लागणारच होतं, त्यामुळं मग म्हणलं चला काय हरकत नाही, पटकन पूजा करून घ्यावी. आणि पूजा असते, आरती असते, कहाणी वाचायची असते, म्हणून मग पटकन केलं. आणि परत उशीर झाला तर मग आपण कधी करणार. आणि पुण्यात इतकी ग थंडी आहे आणि गर्दी तर त्याच्यावरून जास्त आहे. मला एवढी थंडी वाजत होती, तर तिथं गेल्यावर जरा थोडंसं रिलॅक्स झालं, नाही तर खूप थंडी. आणि त्याच्यावर आम्ही टू व्हीलरवर गेलो होतो, तर मग जास्तच थंडी वाजली. तर या सरांच्या मुलांचं लग्न होतं आणि छोटाच हॉल होता, पण जास्त काही माणसं सांगितली नव्हती त्यांनी, त्यामुळं मग छोट्या थोड्या माणसामध्ये हळद होती. पण हळद म्हटलं की मला गावाकडची हळद आठवते, इतकी प्रमाणात हळद खेळतात, नवरा नवरी राहतात बाजूला, पण दुसरीच इतकी हळद क खेळतात, एवढे भांडणं त्या हळदीमध्ये. आणि आत्याची मुलं आणि मामांची मुलं असेल तर मग तर काय हळद इतकी मोठ्या जोरात होते. आणि इथं असं खो अधुरी म्हणजे अपूर्ण अपूर्णच हळद होती, त्यामुळं मला थोडंसं हे होत होतं, पण छान होते. आता लग्नालाही जायचं आहे आम्हाला दुसऱ्या दिवशी. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा.